नमो बुद्धाय, जय भीम. परभणी जिल्ह्यातील सर्व तमाम बौद्ध बांधव भगिनी व संस्थेचे आजी माजी पदाधिकारी, the Buddhist Society of India अर्थात भारतीय बौद्ध महासभा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केलेली एकमेव संस्था, या संस्थेचे परभणी जिल्ह्यातील सर्व आजी माजी पदाधिकारी आपणाला सप्रेम जय भीम. उद्या दिनांक 7 मार्च 2025 रोजी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या बाजूस उपोषण मैदान या ठिकाणी एक दिवसीय धरणे आंदोलन संस्थेच्या वतीनं घेण्यात येणार आहे. तरी सर्व या जिल्ह्यातील तमाम बौद्ध बांधव भगिनी, नागरिक बंधू भगिनींनी आपलं बिहार राज्यातील राजा सम्राट अशोकाने बांधलेलं बुद्धविहार बौद्धांच्या ताब्यात देण्यासाठी व 1949चा कायदा रद्द करून या भारतवर्षामध्ये प्रत्येक धर्मियाच्या हातामध्ये ज्याचे त्याची मंदिरे आहेत, मस्जिदी आहेत, त्याच अनुषंगाने हे महाविहारसुद्धा येथील बौद्धांच्या ताब्यात राहावं याबद्दल जिल्हा शाखेच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चाचे आयोजन केलेलं आहे आणि हा मोर्चा शांततापूर्वक निघणार आहे. तर त्या अनुषंगाने सर्व तमाम या परभणी जिल्ह्यातील बौद्ध बांधवांना जाहीर विनंती करतो की या कार्यक्रमात सर्वांनी उपस्थित राहावं.
किती वाजता?
दुपारी 11 ते 3च्या दरम्यान आपण या ठिकाणी हे आंदोलन करणार आहोत.
3.
तरी सर्वांनी याची नोंद घ्यावी. जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान.